रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे तुमचं Typical farmer या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत तुम्ही बहीण भावाच्या ओव्या ऐकल्या, मायलेकीच्या ओव्या ऐकल्या, माहेरच्या ओव्या ऐकल्या. आज अगदी नवीन अशी पतिरायाची ओवी आहे आणि ओवीचं नाव आहे सुखी ठेव देवा माझा कुंकवाचा धनी ग. ही ओवी नक्की सर्वांनी पूर्ण ऐका, अगदी मनाला स्पर्श करणारी ओवी आहे आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव देवा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव देवा कुंकवाचा धनी ग. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरं कोणी ग, जीवाला आधार नाही दुसरं कोणी ग, सुखी ठेव देवा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव देवा कुंकवाचा धनी ग. अगं पतिदेव माझा जन्माचा जोडा, शोभून दिसतो वाडा ग, पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतो वाडा ग. अगं त्याचे विना दुनिया वाटे सुनी ग, अगं त्याच्या विना दुनिया वाटे सुनी ग, सुखी ठेव माझा जन्माचा जोडा ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग.
हो ग माझ्या माहेरी नांदायाले सासरी, होते ग माझ्या माहेरी नांदायाले सासरी. अनवा काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग, अन काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. तेवढाच भाऊ माझा ग छगन बंधू राजा ग, तेवढाच भाऊ माझा ग छगन बंधू राजा ग. बहीण भाऊ माया आहे लय जुनी ग, बहीण भाऊ माया आहे लय जुनी ग. सुखी ठेव देवा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग.